नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, कलाचा बड्डे अद्वैत छान असं कॅफेमध्ये नेऊन सेलिब्रेट करू लागतो आणि सँडविच खात असताना त्याच्या चेहऱ्यावरती, नाकावरती छान असा श्वास लागलेला असतो. तर आता कला त्याच्याजवळ जाते, खूप प्रेमाने स्वतःच्या हातांनी त्याच्या नाकावरील जो लागलेला श्वास असतो तो पुसू लागते आणि त्यामुळे दोघांमध्ये छान अशी जवळीकता निर्माण झालेली आपण पाहिली. आणि कला अद्वैतकडे, अद्वैत कलाकडे पाहू लागतो. आता कला तिथून उठून चाललेली असते तेव्हा अद्वैत तिचा हात खूप प्रेमाने धरतो आणि तिला जवळ ओढतो. तर कला ही अद्वैतच्या मांडीवरती जाऊन बसलेली असते. तेव्हा आता कलाला पूर्वी घडलेले सर्व प्रसंग आठवू लागतात आणि दोघांमध्ये खूप छान अशी जवळीकता निर्माण झालेली आपण पाहिलं आहे. अद्वैतसुद्धा मनापासून कलाकडे पाहू लागलेला असतो. आता कलाला आठवतं की अद्वैतने तिच्याकडे डिवोर्स पेपर्स मागितलेले असतात आणि तो सॉरीही म्हणालेला नसतो, त्यामुळे.